काही लोक ह्याला soya Manchurian म्हणतात, काही लोक soya chili म्हणतात. काही म्हणा, पण जेवढं बनायला सोपं आहे ना तेवढं चवदार पण असतं. हे soya chunks मी मोठे घेते कारण मला मोठे आवडतात soya chunks. बारक्या सोया चंक्समध्ये तेवढी टेस्ट नसते असं माझं म्हणणं आहे. अर्धा तास भिजवून, थंड पाण्यात भिजवून घेतल्यानंतर गरम मसाला, आलं लसूण पेस्ट, काश्मीरी मिरची, हळद आणि कॉर्नफ्लोअर आणि चवीपुरतं मीठ हे सगळं टाकून मॅरिनेट केल्यासारखं ते पूर्ण मळून घ्यायचं. त्याच्या आतमध्ये पूर्णपणे हे कॉर्नफ्लोअर ॲब्झॉर्ब होतं आणि वरूनसुद्धा ते चांगलं कोट होतं. तर जस जेव्हापासून मी soya Manchurian बनवायला सुरुवात केली ना तेव्हापासून मी व्हेज मंचुरियन बनवायचे खूप कमी केले, कारण मला व्हेज मंचुरियन बनवताना खूप काम वाढल्यासारखं होतं आणि ते खूप बारीक गॅसवर तळायला लागतात, कारण ते भाज्या वगैरे नाहीतर त्या शिजत नाही. पण सोया मंचुरियनचं तसं नाही आहे. हे असे फास्ट गॅसवर तळले तरी ते पटापट तळून होतात, चिकटत नाहीत. हे बघा, असे मोकळे मोकळे होतात, अजिबात चिकटत नाहीत आणि फास्ट गॅसवर तुम्ही तळ तळू शकता, ते शिजून पण चांगले होतात. सगळे तळून झाल्यानंतर मग एका टोपामध्ये तेल टाकलेले आहे, कांदा मो मोठा चिरून, भोपळी मिरची मोठी चिरून घेतलेली आहे आणि बारीक चिरलेला लसूण त्याच्यामध्ये सगळ्यात शेवटी टाकायचा आहे, आधी नाही टाकायचा. लसूण सगळ्यात शेवटी टाकल्यामुळे तुम्हाला कोणतेही आर्टिफिशियल केमिकल टाक मसाले टाकावे लागत नाहीत. च पुन्हा एकदा काश्मीरी मिर्च, लाल टोमॅटो सॉस आणि सोया सॉस टाकलेला आहे, याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकणार आहे पुन्हा. सांगत काय होती, शेजवान सॉस टाकला आहे बघा. सांगत काय होती की काही लोक ह्याच्यामध्ये मॅगी मसाला किंवा अजिनोमोटो टाकतात किंवा मार्केटमध्ये टाकतातच टाकतात कलर वगैरे आर्टिफिशियल. तर मी ते तसं करत नाही. हे लसूण शेवटी टाकायचं कारण हेच, आणि ह्याचं हे शिजता शिजता सगळ्यात शेवटी अमूल बटर टाकायचं आणि चॉप केलेली कच्ची लसूण सगळ्यात शेवटी टाकायची. म्हणजे तुम्हाला एक जो चायनीज फ्लेवर जो हवा असतो ना तो अशा प्रकारे येतो. त्याच्यासाठी वेगळे अजिनोमोटो किंवा मॅगी मसाला टाकायची गरज लागत नाही. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.